बघूया चंद्रपूर येथील बातमी. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा ज्वर चांगलाच चढला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात म्हणजे 19 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. या निवडणुकीत 15 उमेदवार रिंगणात आहेत. मतदानासाठी आता केवळ 10 दिवस शिल्लक आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. चंद्रपूर लोकसभा क्षेत्राचे भाजपाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. उन्हाचा पारा जसजसा वाढतो आहे तसतसा निवडणुकीच्या प्रचाराला वेग येतो आहे. वरोरा शहरातील मतदारांच्या मनात काय आहे या संदर्भात लाईव्ह चंद्रपूरच्या टीमने जाणून घेतल्या काही प्रतिक्रिया.
आपण चाललोय लोकसभा चंद्रपूर वणी आणि आर्णी क्षेत्राच्या वरोरा शहरामध्ये आणि जाणून घेणार आहोत जनसामान्यांची मते.
2024 लोकसभेच्या निवडणुका आहे त्या आपल्याला आता पाहायला मिळत आहे. प्रत्येक शहरामध्ये बॅनर्स, पोस्टर्स, गाड्या, रंगीन LED आपल्याला पाहायला मिळत आहे. या रणधुमाळीमध्ये चंद्रपूर आणि क्षेत्रामध्ये 15 उमेदवारांनी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये प्रत्येक शहरामध्ये अलग अलग चर्चेला उधाण आलेलं आहे. तर बघूया आपण प्रत्येक शहरातली चर्चा आमच्या लाईव्ह चंद्रपूरवर. वरोरामध्ये शहीद स्मारक, डावले स्मारक आहे. या ठिकाणी काही आपले सामाजिक कार्यकर्ता आणि मान्यवर व्यक्ती आहेत. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय काय आहे या लोकसभेच्या निमित्ताने. आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात लोकसभेबद्दल काय भूमिका आहे, काय मत आहे लोकांचं, आपण काय सांगू शकाल?
लोकसभेबद्दल समजा सांगायचं झालं तर आजच्या स्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाने जे उमेदवार दिलेले आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं या संपूर्ण 5 वर्षामध्ये त्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये जे कार्य आहे हे कार्य फार मोठं आहे. विकास आहे, विकासाची दृष्टी आहे, योग्य नियोजन आहे. गावामध्ये वरोऱ्यामध्ये सुद्धा नगरपरिषदेच्या डेव्हलपमेंटसाठी जो त्यांनी पैसा दिला हा पैसा फार मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे. वरोऱ्याची फार मोठी सुधारणा झाली. वरोऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम आहे की पाणीपुरवठा योजना, या पाणीपुरवठा योजना मंजूर होण्यासाठी सुद्धा त्यांनी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले.
या रणधुमाळीमध्ये युवकांचंही खूप मोठं योगदान असणार आहे. युवकांतर्फे काय कोणती पसंती किंवा कोणते 15पैकी कोणते उमेदवार आपल्याला आवडतील असं आपल्याला वाटतं?
माझ्या आवडीचे सुधीरभाऊ मुनगंटीवारच आहे.
काय बरं?
काय बरं, कारण की त्यांनी जे म्हणजे बॉटनिकल गार्डन वगैरे या प्रकारचे जे त्यांनी हे केले आहे, डेव्हलपमेंट केले आहेत, त्याच्यामध्ये जे खूप जास्त एम्प्लॉयमेंट जनरेट झालं आहे. तर युवकांना काय पाहिजे राहते, जनरेट एम्प्लॉयमेंटच पाहिजे राहते जनरेट व्हायला, त्यामुळे सुधीर भाऊच.
आपणही वरोरा शहरात लगभग गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. काय प्रतिक्रिया असेल वरोऱ्यातर्फे लोकसभेसाठी?
आम्हाला चांगला खासदार जो पूर्ण आपल्या चंद्रपूर जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीचा, गुंडेशाही नको, हे नको, हे काम न करणाऱ्या याच्यामध्ये आम्हाला सुधीरभाऊ मुनगंटीवारचा
काय विकास म्हणजे नेमकी काय भूमिका आहे विकासाबद्दलची आणि वरोऱ्याची?
विकास, त्याच्यासोबतच विकास. सुधीरभाऊ आले तर आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात एक चांगल्या मोठ्या योजना किंवा आणखी चांगलं याच्यापेक्षा ते त्यांच्या शिक्षणाचा आपल्याला फायदा होऊ शकते.
पसंती फक्त माझं स्वतःचं एकट्याचं मत नसते, तर हे संपूर्ण लोकसभेच्या क्षेत्राचं मतदारांचं मत असते. त्यांचा कोल कुणीकडे आहे हे तर आता पुढं माहीतच पडणार, परंतु माझी पसंती जर म्हटलं तर विकासाला आहे. दोन्ही स्टँडिंग आमदार आहे, दोन्ही आमदार विकासाचं ध्येय ठेवतात. माझी पसंती दोघालाही आहे. आता कोणी एक निवडून येणार, त्यांनी विकास करावा ही शुभेच्छा.
वरोऱ्याचा किंवा जिल्ह्याचा विकास करणारे व्यक्ती पाहिजे आणि म्हणजे प्रतिभाताई धानोरकर काँग्रेसकडून आहे आणि बाकी आहे, पण त्याच्यात प्रतिभाताई धानोरकर आपल्या एरियाचे आहे आणि व्यवस्थित विकास साठी त्यांनी आधी आमदार राहिलेले आहेत आणि सगळा विकास चांगला करू शकेल. तर त्या हिशोबाने आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी जर त्यांना हे केलं तर आणि इथे चेंज होणे किंवा हे जरुरी आहे.
विकासासंदर्भात जे प्रश्न आहेत, काय वाटते या लोकसभेमध्ये कोण पूर्ण करू शकतो आणि काय लायबल कॅन्डिडेट कोणता असेल?
या वरोऱ्याच्या ज्या समस्या आहे त्या सुधीर भाऊ आमच्या पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे. त्याच्यामुळे बाकीचे सगळे लोक त्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहत आहे. आतापर्यंत जे खासदार होते 4 वर्षापूर्वी, पण त्यांनी आतापर्यंत काहीच झालं नाही. वरोरा तालुक्यामध्ये जे रोड वगैरे आहे ते सुद्धा तसेच आहे. त्याच्यामुळं विकासासाठी सुधीर भाऊकडे लोक आतुरतेने बघत आहे.
काय काय नेमकी पसंती असू शकते आपल्याकडे आणि काय विकास व्हायला पाहिजे किंवा कोणती आपली पसंत आहे जी वरोऱ्यासाठी ठरू शकते?
आमचे पण म्हणजे बाळूभाऊकडेच आहेत. बाळूभाऊंचे जे लहान लहान कार्यकर्ते जे होते त्यांना घेऊन चालणारे काय व्यक्ती होते ते. आणि आमचे जे म्हणणं आहे सर्व बाबा जे फॅमिली आहे धानोरा, आम्ही त्यांनाच काम करेल आणि म्हणजे पंजाला पसंती करा सर्व भाषेमध्ये.
विकास म्हणजे नेमका काय आहे आणि जे 15 उमेदवार लोकसभेमध्ये उभे आहेत आपल्या चंद्रपूर आर्णी क्षेत्रामध्ये, यामधून आपण जर पसंती करतो म्हटलं
हं, हं.
विकासात्मक दृष्टिकोनातून तर काय पसंती देऊ शकतो का?
हां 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 हां. BJP.
का बरं BJP?
याचा जो उमेदवार कोण आहे प्राईम मिनिस्टरचा, हे सांगा तुम्ही पहिले.
प्राईम मिनिस्टरसाठी तर मोदी आहे आणि जर काँग्रेसचा जर उमेदवार म्हणत असाल तर तो राहुल गांधी आहे.
नाही, हे इकडं. हां हां. कोण यायचा? एकाचा पाय जोड आहे, एकाचा तरी आहे का यायचा?
हां, त्या
आमचंही मत आहे का बा परिवर्तन व्हायला पाहिजे, पण यायचा जो प्राईम मिनिस्टरचा उमेदवारच नाही तर का कराल तुम्ही?